नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये साजूक रवाळ तूप आणि एका मिनिटाच्या आत लोण्याचा गोळा कसा आणायचा ते पाहणार आहोत. मी यूट्यूबला एक व्हिडिओ पाहिला की थंड अशी विरजनाची साई एका भांड्यामध्ये मोठ्या घ्यायची आणि ते असं चमच्याच्या साहाय्यानं फिरवायचं. पण खूप वेळ फिरवला पण लोणी काही वेळ आलंच नाही, उलटं ते पातळ होत गेलं. त्यामुळे ही पद्धत थोडीशी चुकीची वाटली मला, कारण याला बराच वेळ हलवावं लागेल तेव्हा कुठंतरी थोडी लोणी येईल. पण सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपलं मिक्सरचं भांडं. याच्यामध्ये तीन चार दिवसाची साई येईल इतपत साई घ्यायची आहे अशी विरजनाची, थोडी थोडी करत घ्यायची आहे. असं चमच्यानं घेतल्यामुळे काय होतं, हातही भरत नाहीत आपले आणि जास्त भांडेही भरत नाहीत. आणि या पद्धतीनं करायचं नाही, जास्त लोणीही येत नाही. आणि मिक्सरला असं एका मिनिटाच्या आत फिरवल्यानंतर असा छान घट्टसर असा लोण्याचा गोळा वर येतो आणि तो पण आपल्याला हाताने काढायचा नाही आहे. असं एक गादा झाऱ्या घ्यायचा आणि त्यानं सगळं लोण्याचा गोळा निघून निघतो, सगळा हात भरवायची गरज पडत नाही. आणि मी ज्या पातेल्यामध्ये लोणी कडवायचं आहे त्या पातेल्याला थोडंसं तुपाचा हात चोळून घेतलेला आहे. यानं काय होतं, आपली बेरी जरी खाली चिटकलेली किंवा करपलेली असेल तर ते पटकन निघली जाते घासल्यानंतर, थोड्याशा घासणीनं घासल्यावर. आणि हे आपल्याला दोनदा तीनदा पाण्यानं स्वच्छ लोणी धुवून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा तयार होतो यानं मिक्सरमध्ये केल्यामुळे. आणि लोणी धुतल्यामुळे काय होतं, एक आयुर्वेदिक पद्धतीनं आपलं तूप छान वासाचं तयार होतं. आणि जर तुम्ही लोणी धुतलं नाही तर त्या तुपाला वास येतो आणि जास्त दिवस ते तूप टिकतही नाही. असं दोन तीन तुळशीचे पानं घ्यायची किंवा खायचंही पान तुम्ही घेऊ शकता आणि तूप कडवायला ठेवायचं आहे. तूप इतपत कडवायचं आहे की थोडीशी बेरी आपली लालसर, थोडी थोडी लालसर झाली पाहिजे. म्हणजे थोडी बेरीतलं मॉइश्चर सगळं निघालं की तूप आपलं छान असं खूप दिवस टिकतं, ओलसरपणा राहत नाही तुपामध्ये. आणि तुळशीचे पानंही त्याच्यामध्ये छान असे कडक झाले पाहिजेत आणि तुप त्या तुपामध्ये तुळशीच्या पानाचा वासही छान येतो आणि हे तूप खूप साजूक रवाळ बनतं. ज्यात ज्याच्यातून आपण लोणी काढले ते हे ताक आहे खालचं आणि ते गरम केले की त्याचं पनीरही आपल्याला मिळून जातं. आणि हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे एका डब्यामध्ये मोठ्या. आणि लगेचच टोपण लावायचं नाही या गरम तुपाच्या डब्याला, परत त्याचं मॉइश्चर तयार होऊन त्या टोपणाचे टिपके ओलसर पाण्याचे खाली पडून तूप खराब होऊ शकतं. त्यामुळे लगेच टोपण लावायचं नाही. असं लालसर बेरी होईल इतपत तूप कडवायचं आहे, जास्त काळी बेरी होऊ द्यायची नाही.
असं तूप छान आपलं थोडंसं हलवायचं. फक्त काय करायचं, तूप रवाळ होण्यासाठी पातेलं सतत हलवायचं, जेणेकरून आपलं तूप असं रवाळ बनतं थंड झाल्यानंतर. आणि हे तूप बाहेर फ्रीजच्या बाहेरही खूप दिवस टिकतं आणि छान वास राहतो याला आणि खूप दिवस सुंदर असं टेस्ट येते या तुपाची. अशा पद्धतीनं तूप नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. भेटूयात अशा छान छान व्हिडिओज रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.